देते ती आई आणि संस्कार घालतो तो बाप. मग ती आपल्याला जन्म देणारी आई, आणि जर आपण तिला म्हातारपणी दोन दिवसाची जी अनोळखी मुलगी घरात आल्यानंतर आपल्या जन्मभराच्या आईला बाहेर काढतो म्हणल्यानंतर हे चुकीचं आहे. महाराज काय नाही केलं होतं आई आईनं आपल्यासाठी हाडाचे काढ रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला शिकवलं, चालवलं, बोलवलं, सर्व काही त्या आईमुळे. मग त्या आईला कधी विसरायचं विसरायचं का नाही?
विको कमी करा.
बघा काय झालं, एका कुटुंबामध्ये चार व्यक्ती राहत होते, बाबा, आई, वडील, बाबा, आई, मुलगा आणि मुलगी.
विको विको.
चार वडील राह चार जण राहत होते, पण मात्र त्यातील बाबांना मोठा झटका आला आणि बाबा मरण पावले. मग राहिले किती? तिघ जण, आई, वडील, मुलगा, मुलगी. मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी गेली. राहिलं कोणी? आई, मुलगा. आता मुलगा लहानपणी शाळेत होता, शिकत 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 आईने पैसे वगैरे लावून शेतवाडी विकली, पैसे लावले, शिकत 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 तो मोठा झाला. आणि मोठ्या झाल्यानंतर तो इंजिनियर झाला. आणि इंजिनियर झाल्याच्या नंतर जो शाळेतले <clears throat> शिक्षक होते त्यांनी ठरवलं की आज काय करायचं, आपण याचा सत्कार करायचा. आता परत काही इकडे येणार आहे का नाही, आपल्या शाळेतून शिकून गेलेला मुलगा आहे, सत्कार करायचं ठरवलं. पण त्या मुलाच्या आई एका डोळ्यानं आंधळी होती. त्याने आईला सांगितलं, आई माझा तिथं सत्कार होताना तू तिथं यायचं तू जर का आली तर मी तिथून निघून का, कारण तू एका डोळ्यानं आंधळी आहेस आणि सर्व मला मुलं चिडवतील, तुझ्या आई आंधळी, तुझ्या आई आंधळी, त्यासाठी तू तिथे यायचं.
नाही.
असं म्हणल्याबरोबर महाराज आईचं मन काय म्हणलं असेल विचार करा. आईचं एक मन म्हणत होतं जावं, आईचं दुसरं म्हणत होतं नाही जावं. पहिलं मन म्हणत होतं अगं जा, तुझ्या मुलाचा इतका मोठा सत्कार आहे. पण आईने विचार केला जर आपण गेलो तर आपला मुलगा कायमचा आपल्यापासून दूर जाईल. आई विचार करत होती, विचार करत होती, पण शेवटी आईला राहवलं नाही. आई निघाली, शाळेपर्यंत गेली, शाळेच्या गेटवर जाऊन डोकावून बघितलं तर आपल्या मुलाचा फार मोठा सत्कार होत होता. आणि त्या ठिकाणी एका मोठ्या इंजिनियरची नजर त्या आईवर गेली आणि त्यांनी आवाज दिला, का हो आई, तुमच्या मुलाचा इथं एवढा मोठा सत्कार आहे आणि तुम्ही तिथून पाहता या. महाराज आईला काहीही बोलता आलं नाही. आई आली, स्टेजवर बसली. मुलाला राग आला, मुलाचा क्रोधित चेहरा बघून आईचं मन भामावलं. आईला वाटलं आता आपला मुलगा आपल्याला सोडून जाणार. आईने विचार केला, सत्कार समारंभ संपला, आई घरी गेली. घरी गेल्यानंतर पाहते तर काय, सगळे कपडे अस्वस्थ व्यस्त पडले होते. घरात एकही मुलाचा कपडा नव्हता, मुलगा नव्हता, नाही बॅग. आईने विचार केला कदाचित आपला मुलगा आपल्याला सोडून तर गेला नाही.
शेवटी आईचाच विचार खरा झाला. आईचा मुलगा आईला सोडून मुंबईला निघून गेला. मुंबईला गेल्यानंतर त्याला नोकरी लागली, नोकरी नोकरी लागल्यानंतर छोकरी मिळाली, लग्न केलं, दोन मुलं झाले आणि तो तिकडे संस्कार संसार करत होता. पण आईला आपल्या मुलाशिवाय राहवत नाही. आईची धडपड चालू होती, या दिवशी जावं, त्या दिवशी जावं, या दिवशी किती दिवस झालं मुलाचा चेहरा पाहिला नाही, या दिवशी जावं, त्या दिवशी जावं. आईचा विचार सतत मनामध्ये चालू. पण एक दिवस आईने ठरवलं आणि जाण्यासाठी निघाली. आणि निघाल्याच्या नंतर पत्ता विचारत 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 गेली, मुंबईमध्ये गेली. आणि गेल्यानंतर जी गल्ली असते तिथे गेली. त्याने म्हणे का हो माझ्या बाळूचं घर कुठे? आणि सांगितलं म्हणे तुमच्या बाळूचं घर इथं कुठे तरी आहे. घरापाशी गेली. घरात गेल्यानंतर समोर ग्राउंड होतं, तिथं गेली. गेल्यानंतर दोन छोटे छोटे मुलं खेळत होते. आज आजीबाईंनी त्यांना चॉकलेट दिल्या आणि आई दारामध्ये गेली, आवाज दिला, म्हणे का हो बाळू आहे का घरात? घरातून एक बाई समोर आली, छातीत धार शिरलात घातली आणि काढून दिली. म्हणे काय आहे सकाळ सकाळ भीक मागायला येते कुठून? तर बाळू खिडकीतून पाहत होता, पण बाळूचा शब्द सुद्धा झाला नाही की तू माझ्या आईला लात का मारली म्हणून. महाराज ती बेचारी आई रडत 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 घरी गेली. घरी गेल्यानंतर महाराज आई मरण पावली. काही दिवसांनी बाळूचं काम घराकडे पडलं, गावामध्ये पडलं. तो गावामध्ये आला आणि तेव्हा तर नाही भेटणं झालं, आता भेटावं या उद्देशाने तो घरी गेला. घरी गेल्यानंतर दरवाजा उघडतो तो घरामध्ये घनदाट जंगल आणि झाडे वाढली. शेजाऱ्यांनी विचारलं का हो माझी आई कुठे गेली? त्याने सांगितलं चार पाचच महिन्यापूर्वी तुमची आई मरण पावली. महाराज बा बाळूच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि एक भीतीला बाळूचा, त्याच्या वडिलाचा, त्याच्या आईचा आणि त्याच्या बहिणीचा फोटो चिटकावून होता. तो त्याने फोटो धर घेतला आणि छातीला धरून रडत होता. तेव्हा त्याला त्या फोटोच्या मागे एक पत्र गावलं आणि ते घेतलं आणि त्याने ते वाचायला सुरुवात केली. त्या पत्रात असं लिहिलं होतं की अरे बाळा, ज्यावेळेस तू लहान होतास ना त्यावेळेस तू शाळेतून येत होता आणि शाळेतून येत असताना एका जागी घर बांधकाम चालू होतं आणि एक मोठा ट्रक आडवा आला आणि तू पडला आणि तो घर कामाचा गज होता तो सरळ तुझ्या डोळ्यात खुपसला आणि तुझा डोळा गेला. ज्यावेळेस तुला हॉस्पिटलमध्ये नेलं त्यावेळेस डॉक्टरने सांगितलं एकतर याचा डोळा जाऊ येते, एकतर जन्माचा आंधळ होईल आणि जर कुणाचा डोळा याला दिला तर तो दोन डोळ्याने पाहू शकेल. तेव्हा आईने विचारलं म्हणे का हो याला कुणाचा डोळा लागेल? त्यावेळेस डॉक्टर म्हणले दुसऱ्यांचा घेतला तर थोडी बघण्यामध्ये अडचण, पण तुमचा दिला तर सर्वात उत्तम होईल. असं म्हणलं तर महाराज आईने मागचा पुढचा न विचार करता स्वतःचा डोळा काढून त्याला दिला आणि एका डोळ्याने आंधळी राहिली. अरे बाळू, तुम्हाला किती दिवसाचा विचारायचं ना, तू आंधळी का, तू आंधळी का? हे घे त्याचं उत्तर आहे. ज्यावेळेस तुला डोळा नाही म्हणले त्यावेळेस मी माझा डोळा तुला काढून दिला आणि मी एका डोळ्याने आंधळी राहिली. अशी असते महाराज ती आई.
म्हणून आईचे उपकार कधीच विसरायचे नाही. विठ्ठल.